Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. हा जी आर दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आलेला होता. बऱ्याच यूट्यूब चॅनलवर तसेच टेलिग्राम चॅनलवर लगेच भरती येईल अशा प्रकारचे व्हिडिओ माहिती देताना तुम्ही पाहत असाल. खरंच अकरा हजार चौसष्ट नवीन पदांची भरती होणार आहे का, याबाबत माहिती तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमार्फत आम्ही तुम्हाला देणार आहोत. सर्वांनी काळजीपूर्वक हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्यावा. तसेच ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आता हा जी आर काय सांगतो आपण ते पाहूया. राज्यात जिल्हा न्यायाधीश, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर व दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर या संवर्गातील न्यायिक अधिकाऱ्यांची नवीन दोन हजार आठशे त्रेसष्ट नियमित पदे तसेच त्यांच्यासाठी सहाय्यभूत कर्मचारी वृंदाची अकरा हजार चौसष्ट नियमित पदे निर्माण करण्यास व पाच हजार आठशे तीन मनुष्यबळाच्या मर्यादेत बाह्य यंत्रणेद्वारे सेवा घेण्यास संबंधित न्यायालय सुरू होण्याच्या दिनांकापासून या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. त्याबाबतचा तपशील खालील विवरणपत्रात दर्शवला आहे. आता आपण फक्त ह्या अकरा हजार चौसष्ट नियमित पदांबाबत बोलूया. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, खरं तर वरिष्ठ लिपिक हे पद आप जिल्हा न्यायालयामध्ये सरळ सेवेमार्फत भरले जात नाही. तसेच ग्रेड वन लघुलेखक हे पदसुद्धा सरळ सेवेमार्फत भरले जात नाही. कनिष्ठ लिपिक हे मा पद मात्र सरळ सेवेमार्फत भरले जातात. तसेच हे एकूण सहाशे अठ्ठावन्न इतके पदे आहेत. यानंतर पुढे आपण पाहूया, शिरस्तेदार लघुलेखक ग्रेड वन हे पद या ठिकाणी सरळ सेवेमार्फत भरले जात नाही. ह्या ठिकाणी फक्त लिपिक टंकलेखक हे पद सरळ सेवेमार्फत भरले जातात. तसेच कौटुंबिक न्यायालयातील बेलीफ हे पदसुद्धा सरळ सेवेमार्फत भरले जात नाहीत. तसेच लघुलेखक ग्रेड वन हे लिपिक मात्र हे सरळ सेवेमार्फत भरले जातात. आपण ह्या ठिकाणी बाह्ययंत्रणेचे सोडून देऊ. पुढचे आपण जे सरळ सेवेमार्फत भरले जातात त्याच पदांचा ह्या ठिकाणी माहिती घेऊया. ह्या ठिकाणी ही माहिती तुमच्यासाठी आवश्यक आहे. जे तुम्हाला अकरा हजार चौसष्ट इतकी दिशाभूल करत आहेत त्यांच्यासाठी ही माहिती आवश्यक आहे.
जिल्हा न्यायालयामध्ये लघुलेखक ग्रेड तीन हे पद मात्र सरळसेवेमार्फत भरले जातात. तसेच कनिष्ठ लिपिक हे पदसुद्धा क सरळसेवेमार्फत भरले जातात आणि लघुलेखक ग्रेड तीन एक हजार सहाशे चौऱ्याऐंशी इतके पद कधीच आजपर्यंत भरले गेले नाहीत आणि भरूनही घेतले जाणार नाहीत. आणि ही भरती या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. सदर पदांचा तीन वर्षाचा आढावा या ठिकाणी घेण्यात यावा. दाखल होणारी प्रकरणे, प्रलंबित प्रकरणे, निकाली काढलेली प्रकरणे यांचाही तीन वर्षांचा आढावा घेण्यात यावा. या ठिकाणी तुम्हाला सहा नंबरचा पॉईंट सर्वात महत्त्वाचा आहे. वरील मंजूर पदावरील भरती न्यायालयांच्या पायाभूत सुविधांच्या उपलब्धतेनुसार टप्प्याटप्प्याने करण्याची कार्यवाही माननीय उच्च न्यायालयाने करावी. या ठिकाणी टप्प्याटप्प्याने ह्या शब्दावरूनच तुम्हाला माहिती मिळाली असेलच. म्हणजेच ही भरती एकाच वेळेस होणार नाही, न्यायालयांच्या पायाभूत सुविधांच्या उपलब्धतेनुसारच टप्प्याटप्प्याने होईल आणि ही भरती लगेच होईल याची कोणतीही गॅरंटी नाही. एक वर्षसुद्धा लागू शकतात किंवा पुढील दोन तीन वर्षसुद्धा ह्या ठिकाणी लागू शकतात. आधीचीच भरतीची अजून प्रोसेस खूप कंप्लीट आहे, ते होण्यासच अजून सहा ते आठ महिने जॉईनिंग तुम्हाला लागेल. त्यामुळे ह्या भरतीवर सध्या तरी काहीही लगेच होईल अशी कोणतीही चिन्हे दिसत नाहीत. आम्ही तुम्हाला कमीत कमी शब्दात चांगली माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशाच प्रकारे तुम्ही आमच्या चॅनलला प्रतिसाद देत चला. आम्ही जिल्हा न्यायालयाबाबत नवनवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन येऊ. धन्यवाद.